Venkatesh Paradise, Pune.
Amenities: club house, स्वतंत्र parking,
party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता: सर्वे नंबर 2, हिस्सा number 2C, 5B/7, 7A/10, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities:
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता: सर्वे नंबर 4/20, स्वामी समर्थ मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड,
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. सराईत गुन्हेगार सुयश उर्फ तात्या घोडके याला सशस्त्र साठ्यासह पकडून वालचंदनगर पोलीस स्टेशनची धडाकेबाज कामगिरी. वालचंदनगर पोलीस स्टेशन हद्दीतील सराईत गुन्हेगार सुयश उर्फ तात्या घोडके याच्यावर नातेपुते, सातारा शहर, बारामती तालुका, वडगाव निंबाळकर, वालचंद नगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जबरी चोरी, घरफोडी करण्याचा प्रयत्न, घातक शस्त्राने मारहाण, सरकारी नोकर यांना मारहाण करणे असे एकूण 9 गुन्हे दाखल असून माननीय जिल्हाधिकारी यांनी त्याला स्थानबद्ध केले होते. परंतु तो मूळ जागेमध्ये म्हणजेच वालचंद नगर येथील कामगार वसाहत पोस्ट कॉलनी येथील घरात बाहेरून कुलूप लावून लपून बसल्याची खबर पोलीस हवालदार शैलेश स्वामी, पोलीस हवालदार गणेश काटकर यांना माहिती मिळाल्यानंतर त्याच्यावर Indian Penal Code Arm Act 37(1), 3 व 135 या महाराष्ट्र पोलीस कायद्याप्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सदरहू ही कामगिरी पंकज देशमुख, पोलीस अधीक्षक, पुणे ग्रामीण, माननीय अप्पर अधीक्षक गणेश बिराजदार, बारामती उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड, अविनाश शिळीमकर पोलीस निरीक्षक आणि स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजकुमार डुंगे, पोलीस हवालदार शैलेश स्वामी, गणेश काटकर, पोलीस हवालदार प्रमोद बनसोडे, पोलीस कॉन्स्टेबल अभिजित कळसकर, अमोल चितकोटे, राम अढाव, नीता किर्दक, प्रमोद टापसे, अमोल सोनवणे, महेश चोपणे यांनी पार पडली. कामगिरी संदर्भात सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी वालचंदनगर पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी व कर्मचारी यांचे अभिनंदन केले आहे. आपण पाहतात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वालचंद नगरचे प्रभारी अधिकारी श्री राजकुमार डुनगे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस हवालदार स्वामी, पोलीस हवालदार काटकर, पोलीस हवालदार बनसोडे, पोलीस शिपाई चितकोटे, पोलीस शिपाई चोपणे, पोलीस शिपाई सोनवणे, महिला पोलीस शिपाई कर्दिक यांनी मिळून एक मोठी कारवाई या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये केलेली आहे, ज्यामध्ये या पोलीस स्टेशनचा यासोबतच वडगाव निंबाळकर, नातेपुते, सातारा शहर अशा दोन्ही तिन्ही जिल्ह्याच्या बॉर्डरवरील वेगवेगळ्या अवैध कारवायामध्ये गुंतलेला पाहिजे आरोपी सुयश उर्फ सोमनाथ घोडके यास कारवाई करून आज रोजी ताब्यात घेतलेला आहे. याच महिन्यामध्ये प्रतिबंधात्मक स्थानबद्धता कायद्यान्वये त्याच्याविरुद्ध त्याला स्थानबद्ध करण्याचे आदेश सक्षम प्राधिकारी यांनी जारी केलेले होते. त्या अनुषंगाने याचा शोध सुरू होता. याच्यावर आजपर्यंत जबरी चोरी, दुखापत, खुनाचा प्रयत्न करणे, गंभीर जखमी करणे, शस्त्र अधिनियम अन्वये वेगवेगळे शस्त्र सोबत बाळगणे, शासकीय नोकरावर हल्ला, दिवसा व रात्रीची घरफोडी करणे, दुखापत करणे व आपल्या साथीदारासह हा गुन्हे करत असतो, ज्यामध्ये एकूण पीडित त्याच्यामध्ये महिला असतील, या भागातील कामगार असतील, लोकसेवक, व्यापारी, शेतकरी, चालक अशा वेगवेगळ्या लोकांना धमकावून या परिसरामध्ये त्यांनी आपली एक स्वतःची वेगळी दहशत त्यांनी निर्माण केली होती, ज्याच्यामुळे सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था बिघडत होती. त्यास ताब्यात घेतले असता व त्याच्या घराची झडती केली असता त्याच्याकडे एकूण 3 गावठी पिस्टल, एक खाली मॅगझिन, 14 जिवंत काडतुसे, 14 वेगवेगळ्या कंपन्यांचे मोबाईल, 2 लोखंडी कटर, एक लोखंडी तलवार मूठ असलेली, 2 लोखंडी चाकू, एक मूठ नसलेली तलवारीची पात आणि 9 सुतळी बॉम्ब असं एकूणच शस्त्र अधिनियम त्यासोबतच एक्सप्लोजिव्ह ॲक्ट या दोन्ही कायद्यान्वये यांच्यावर गुन्हा दाखल होणार आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जो शस्त्रसाठा याच्याकडे अवैधरित्या सापडल्यामुळे त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. याच्यासोबत इतरही साथीदार असण्याची शक्यता आहे. हे शस्त्रास्त्र कुठून आणले, काय आणले या संदर्भात पुढील आधील तपास वालचंद नगरचे पोलीस करणार आहेत. Thank you.